माझी पूर्वील म्हणून तुम्ही इथूनच माऊलीकडे पहा ना. आता हृदयामध्ये माऊलीला बोलवा, हृदय व्यापक करा. तुम्ही थांबला तिथे, ध्यान करा, त्यांना सांगा तुम्हाला काय पाहिजे ते. तुमचं पटत नसेल तर गाडग्याकडे पहा, आमच्या दहीहंडीकडे. इथे सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात ना. हे आळंदी गाव मोठं आहे, हजारांना गाडग्या असतील या गावात. नशीब आणि भाग्य आणि आस उदयाला आली, इच्छा कशी पूर्ण होती ह्या गाडग्याकडे बघा. गाडगं येते व्यवहारात त्याला किंमत नाही, खापर म्हणतात त्याला. त्याच्यात कोणी आजपर्यंत मीठ ठेवलं असेल, कोणी डाळ डाळा ठेवला असेल. ते जुन्या काळात जेव्हा सुटकेस आणि कपाटं नव्हते का, तेव्हा नवऱ्याचे चोरून घेतलेले पैसे किंवा माहेरून आणलेले पैसे ठेवण्याची तिजोरी हे गाडगं म्हणजे त्याला काय किंमत आहे. मेल्यावरती त्याला लोक विचारते. पण हे खापर इथं का लावलं? जर असा आदेश असता वारकरी संप्रदायाची की चांदीची दहीहंडी करा, आम्ही 1 ग्रामची का होईना केली असती. सोन्याची करा म्हणले तर एक माशाची का होईना केली असती. पितळाची म्हणली असती तरी केली. गाडग्याचीच का केली? नीट बघा ना तुम्ही. हे गाडगं माती कुण्या गावाची आहे, कुण्या कुंभारानं आणलेली आहे, कशी तुडवलेली आहे, कुठं गाडगं घडलेलं आहे, कुठं विकलेलं आहे, कोण फक्त का नसीब उदयाला आल्यावर माणसाचं काय होतं आणि इच्छा कशी पावन होते, म्हणून गाडग्याकडे पहा. अरे या गाडग्या इतका सास्त माणसाच्या जीवनात कुणाचाही झाला नाही हो साहेब. या गाडग्याला विश्वशांती मंचानं, जो जगातला सगळ्यात मोठा मंच आहे, या मंचाने या माणसाला आंघोळ घातली या गाडग्याला हो आज. आणि कुणाच्या अंगावर नाही साहेब, भारी आज जरीचे कपडे घातले ताई साहेब, जरीचे कपडे. नवरदेवाला सुद्धा इतका श्रृंगार करीत नाही, आम्ही इतकं सजवलंय. कोटी रुपयाच्या घाटावरती कराड साहेब खाली आहेत, बापू खाली आहेत, महाराज खाली आहेत, टाळकरी वाळकरी खाली आहे, अरे इंद्रायणी खाली आहे, सिद्धांच्या समाध्या खाली आहे, प्रत्यक्ष माऊलीची समाधी खाली आहे, अरे शिवलिंग खाली आहे. पण कृपेनं पात्र झालेलं गाडगं वर जाताना हे पाहण्यासाठीच तर हे बांधावं लागतं, हे ते पाहण्यासाठीच बांधावं लागतं. काय सुंदर हार घातले तो, नाही का? जिथं जिथून जेवढं अंग सुद्धा उघडं पडू दिलं नाही. ज्याच्या मनात कोणाविषयी रागच राहिला नाही ना, की एक दिवस ते असंच वर जाते बघा. आता विना लावला की आळंदीत जेवढं पुण्य केलं असेल तेवढं गाडग्यात येऊन बसत. आणि गाडगं फोडलं की त्याचा काय होतो प्रसाद, आणि तो ज्याच्या तोंडात गेला त्याची इच्छा पूर्ण होते. हे खापर लय चांगलं आहे, हे जर कसली दृष्ट लागत नाही याला, उघडून फक्त कपाळाला लावायला पाहिजे. हे गाडग्याचे तुकडे आहेत ना, पैशाच्या जागी ठेवले ना लय पैसे वाढते, पण तुम्ही तोडून न्यासा, ते माझ्या हाताने न्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठी घाटाची पावती घ्यायला पाहिजे. असलं तरी चालत नाही, कारण ते आम्ही एका डिपार्टमेंटचे आहेत ना. आता अण्णाभाऊ तुम्ही बसल्यापासून ते माझ्याकडे पाहते आणि मला बोलायला लागले की पानेगावकर काय वेळ लावतो, मला फोडा ना राव. मी म्हणलं अरे सगळ्या महाराष्ट्रातले लोक इथे येऊन बसले, लाखोंची सिस्टीम इथं उभी आहे तुझ्या सेवेला, जरासा आनंद घे ना. तो म्हणला वेळ काय माहिती कशी येईल ती. हा एक गाडगं म्हणलं, मी जर म्हातारीच्या बाजाखाली गेलो असतो तर कळलं तुम्हाला? आता तुम्हाला सांगा कोणतं गाडगं व्हायचं तुम्हाला, दही हंडीचं व्हायचं का म्हातारीच्या बाजाखालचं? आवाज नाही आला तिकडे, माऊलीपर्यंत आला पाहिजे. दही हंडीचं का बाजाखालचं? दही हंडीचं का बाजाखालचं? मग दही हंडीचं गाडगं कोणी बी होत नाही, त्याला गळ्यात माळ घालावं लागते, त्याला एकादशी धरावं लागते, त्याला जन्मभर वारी करावं लागते, त्याला ज्ञानेश्वरी वाचावं लागते, त्याला मायबापाची सेवा करावं लागते. ज्याला ज्याला असं असं व्हायचं त्यांनी तसं तसं करा. मग ही झाली कृपा. मग आता हे कोणाच्या हातात नाही फुटणार, कोणाच्या हातानं कसं फुटेल? हे जेव्हा साहेबांचा हात त्याला लागला तेव्हा मला सांगा गाडगं सुद्धा म्हणणार, ए जन्माला आलो पण कल्याण झालं. त्याला म्हणतात तुमची आस ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
महाराज ज्ञानेश्वर माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली
असे हे ज्ञानेश्वर महाराज दुसरे तिसरे कोणी नसून भगवान विष्णूचा अवतार आहे. जगाला ज्ञान सांगण्यासाठी भगवान श्रीकृष्ण झाले. ज्ञानेश्वरी गाथा गीता सांगितली, जगाला ती कळाली नाही म्हणून त्यांनी परत अवतार घेतला. पुन्हा माऊली झाले आणि ज्ञानेश्वरी गीतेचं जे ज्ञान आहे ते ज्ञानेश्वरीच्या रूपाने जगाच्या समोर मांडलं. माऊली हा अवतार आहे आणि तो अज्ञानात लोपलेल्या अज्ञानाला प्रगट करण्यासाठी आहे. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. संपूर्ण इतिहास आपण दरवर्षी ऐकतच असतो. आज समाधी सोहळाच ऐकायचा आहे. ज्ञानोबरायांच्या जीवनातल्या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्या. माऊलीनी ज्ञानेश्वरी लिहिली, अमृत अनुभव लिहिला, चांगदेव पासष्टी लिहिली, हरिपाठ लिहिला आणि पंढरपूरला गेले पांडुरंगाच्या भेटीसाठी. देवाच्या डोळ्याकडे पाहता पाहता ज्ञानोबरायांचं हृदय भरून आलं, डोळे डोळे भरून आलं. का माऊलीच्या डोळ्यात पाणी आलं असं म्हणून जरासे कानुडे पांडुरंग झाले आणि पांडुरंगानं विचारलं, माऊली काय तुमच्या मनामध्ये? गमन कवने दिवसी आरंभिले असं म्हटल्याबरोबर ज्ञानोबरायाच्या तोंडातून हुंकार, पांडुरंगा असं वाटतं आता आता दिसो नये जना ऐसे करे नारायणा. पांडुरंगा माय बापा, ज्यासाठी मी हा देह धारण केला होता माझ्या कार्याची इतिवृत्त व्यथा झालेली आहे. सगळं समाजाच्या हाती देऊन भागवत धर्माची पताका आता खेळवण्यासाठी मी अखिल महाराष्ट्राचं प्रांगण मोकळं केलेलं आहे. तुमच्या चरणाशी येईन म्हणतो पांडुरंगा. देवालाचा अंगाचा थरकाप होऊ लागला, डोळे भरून आले. ज्ञानदेवा, अहो जीव ब्रह्म ऐक्य ज्ञानाची मांदियाळी घातलीत माऊली तुम्ही. भागवत धर्माची पताका तुम्ही फडफडली. अखिल बहुजन समाजाला तुम्ही एका ठिकाणी आणलं माऊली. तुम्ही जायचं म्हणता? हो पांडुरंगा. जातो माघारा पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, जातो माघारा पंढरीनाथा. कार्तिक वद्य एकादशी त्रयोदशीला पांडुरंगा तुम्ही या आळंदीला. ज्ञानोबरायाचा आणि पांडुरंगांचा संवाद झाला. ही सर्व मंडळी सिद्धपेठामध्ये सकाळी सकाळी माऊली दुचिंत बसलेले. निवृत्तीनाथांचा आणि माऊलींचा संवाद सुरू झाला. श्री गुरु, तुम्ही मला या विश्वाचं ज्ञान दिलं. हा मानवदेह माझा कृतार्थ केला. हे जीवन अतिशय सुंदर आणि पवित्र आहे. याला आपल्याच हाताने जर ब्रह्माच्या चरणी समर्पित केलं ना, हे फुल अक्षय होतं की. सद्गुरुनाथा, तुम्हीच मला शिकवलंय ना मावळवीत विश्वाभासू, तुम्हीच मला शिकवलं ना जे जे ओ शुद्धे, तुम्हीच मला सर्व शिकवलंय ना. मग हे सद्गुरुनाथा मला परवानगी द्या, मी समाधी घेईन असं म्हणतो. निवृत्तीनाथांच्या हृदयावरती दगड पडावा असा भाव झाला. क्षणभर डोक्यामध्ये चमक निघली आणि निवृत्तीनाथ क्षणभर थांबले. जायचं ठरवलंय? हो दादा, तुमच्या हस्ते तुम्ही पावन केलेल्या या देहाचा कृतार्थतेचा क्षण मी अनुभवाचा अशी माझी इच्छा आहे. दादा, तुम्ही माझे भाऊ झालात, पण मला तुम्ही वडिलापेक्षा जास्त जीव लावला. मला जीव ब्रह्म ऐक्याचं सगळं प्रांगण मोकळं करून दिलं. आता माझा कुठेही संदेह राहिला नाही. आता माझ्या मनात कुठली भीती राहिली नाही. या चराचरात भरून उरलेला तुमचा हा शिष्य ज्ञानदेव, तुम्ही त्याला तुमच्या हाताने नाही का व्यवस्थितपणे समाधी सोहळ्याला समर्पित करणार? निवृत्तीनाथ काही बोलू शकले नाही, पण सोपान काका आणि मुक्ताईला काही केला राहवलं जाईना. निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई आणि माऊली सिद्धपीठामध्ये एकमेकाच्या गळ्यात पडून खूप खूप असे रडले. हे सगळे अद्वैत तत्वज्ञानी होते.
सोहम परब्रह्माचे आवडते हे अवतारी पुरुष होते. त्यांनी सांगितलं की आपलं कार्य झाल्याच्या नंतर आपण गेलं पाहिजे. मुक्ताई ह्या ब्रह्मचित्त आहे, तुम्ही छानपैकी आमची काळजी घेतली, ऊर्जा सांभाळीत असते सगळ्यांना. सोपाना, तुम्ही तर खूपच आमची काळजी घेतली. दादा, तुम्ही तर आमच्या जीवनाचा भ्रम दूर केला आणि आम्हाला ईश्वराच्या चरणाशी बसण्याची पात्रता तयार केली. आणि मग सगळी तयारी सुरू झाली. 3 दिवस, दशमी, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशी असा हा 4 दिवसाचा कार्यक्रम आळंदीमध्ये साकार झाला. आणि मग हा निरोप गेल्याच्या नंतर सगळ्या महाराष्ट्रातून दिंडी आल्या. ज्ञानोबरायांनी काय केलं, या जातीचा त्या जातीचा, गरीब श्रीमंत लहान मोठा सगळे भेदभाव बाजूला करून अवघी वैष्णवांची मांदी एका ठिकाणी आणली होती. माऊलीना माऊली का म्हणतात, एवढं मोठं का म्हणतात? जगात खरं ज्ञान कुणीच सांगू शकत नाही, फक्त आईच सांगू शकते. म्हणून ज्यांच्या हाती ज्ञान होतं त्यांनी समाजाला दूर ठेवलं होतं. ते ज्ञान ज्ञानोबरायांनी जेव्हा मोकळं केलं तेव्हा सगळ्या लोकांचं लक्ष आळंदीकडे लागलं. दशमीच्या दिवशी सर्व दिंड्या इथे आल्या. पांडुरंगाचा मग पंढरीचा हा सगळा पोहा इंद्रायणीच्या या पवित्र तीरावरती आला. देवाच्या बरोबर हजारो दिंड्या आल्या. सोपान काका दिंड्या घेऊन पांडुरंगाच्या स्वागताला गेले. पिवळ्या ढवळ्या निळ्या ह्या कपताज कायचे का सांगायचे, तर सर्व जाती धर्माच्या दिंड्या ज्ञानोबरायांच्या समाधी सोहळ्यासाठी आळंदीमध्ये आल्या होत्या. मग दिंडीचं स्वागत झालं, विनेकऱ्यांचं स्वागत झालं, गरुडावरून पांडुरंग खाली उतरले आणि 727 वर्ष झाले जगाचा मायबाप प्रत्यक्ष मानवी देहात येऊन दिंडी चालू लागले. एवढं भाग्य माझ्या माऊलीचं आहे, माझ्या ज्ञानोबरायांचं आहे. ही पालखी आल्याच्या नंतर पारावरती, पिंपळ पारावरती पांडुरंगाला बसण्यासाठी स्थान दिलं. दशमीच्या संध्याकाळी खूप असं छान कीर्तन झालं. मग सगळी कीर्तनं <clears throat> एकाचं झालं की एकाचं रात्रभर हरिजागर झाला, कीर्तन झाली. एकादशीच्या दिवशी याच घाटावरती भागीरथी तीर्थानी आणि इंद्रायणीच्या पवित्र पाण्याने आईसाहेब रुक्मिणींनी, सत्यभामानी, आईसाहेब पार्वतींनी, सगळ्या जणींनी ज्ञानेश्वर महाराजाला खूप सुंदर स्नान घातलं. पूर्वेला तोंड करून अतिशय सुंदर कोवळा देह तो शांत मनाने स्तब्ध चित्ताने सर्व सुख अनुभव करतात. या ब्रह्माची पूर्ण ताकद, विश्वाची ताकद आईसाहेब रुक्मिणी एका एका तांब्याने ज्ञानदेवा माऊलींचं पाठ चोळत होत्या. राही रुक्मिणी, केवढं भाग्य ज्ञानोबरायांचं, असे संत पुन्हा कधीही होणार नाहीत. सगळ्या जणांनी स्नान घातलं, अंग हे पूर्ण पुसून काढलं. सुंदर अशा सुगंध द्रव्यांनी ज्ञानोबरायांच्या देहाचा सुंदर अशा प्रकारचा साज केला. कपाळाला चंदन लावून बुक्का टाकून तुळशीच्या पवित्र हळा माळा माऊलींच्या गळ्यामध्ये घातल्या आणि वैष्णवांच्या मांदी गाडीसह एकादशीच्या दिवशी आळंदीला 84 सिद्धांच्या समाध्या आहेत. आळंदी हे गाव पुण्यभूमी, इथले तृण आणि पाषाण देव आहेत म्हणून ज्ञानोबरायांची सिद्धबेटातून याच इंद्रायणीच्या काठावरून मग सकाळी सकाळी 7, 7:15 वाजता आळंदी नगर प्रदक्षिणा सुरू झाली. तेव्हापासून आळंदीचं सगळ्यात मोठं फल काय असेल तर या क्षेत्रात आल्यानंतर नगर प्रदक्षिणा केल्याशिवाय वारी घडत नाही, आपल्याला माहिती असावं. प्रदक्षिणा करावी लागतो, या चौकातून जाऊन त्या चौकातून असं जावं लागतं. मग सगळ्या संतांची दाटी ज्ञानोबरायांच्या पुढे चालली. मग आपसापसात चर्चा करत होते सगळे की असे पहिले माऊली संत आहेत की ज्यांनी कुणा भेद केला नाही, द्वेष केला नाही, जगातलं जेवढं ज्ञान आहे तेवढं आपल्या सगळ्यांना दिलं आणि इथून पुढे हे ज्ञान मानवी जीवनासाठी सुख, समाधान आणि शांतीचं आहे. हाच मार्ग सुखाचा आहे, हा समाधानाचा आहे, हा शांतीचा आहे. पण हजारो दिंड्या नगर प्रदक्षिणा करून एकादशीच्या दिवशी हरिजागराचा कार्यक्रम झाला. काल द्वादशीचा कार्यक्रम. द्वादशीच्या दिवशी सत्यभामा, राही, रुक्मिणी ह्या सगळ्या जणी पहाटे 4 वाजल्यापासून कामाला लागल्या. नारा, माता, माधा, विठा हे सगळे कामाला लागले आणि या सगळ्यांनी षडरस पक्वान्नाचं जेवण केलं. केळीची पात्र आणली, पिंपळाच्या पाराखाली पंक्ती बसल्या आणि केवढं भाग्य माऊलीचं, जगाचा बाप त्या पंक्तीमध्ये वाढत. ज्ञानेश्वर महाराजाला एका आसनावरती बसवलं, सुंदर असं ताट आईसाहेब रुक्मिणीने तयार केलं आणि एक एक घास मग सगळ्यांनीच भरवला. जेव्हा माणूस आपल्या बरोबर असतो ना तेव्हाच प्रेम करत जा तुम्ही. तुमची भक्ती सुद्धा इतकी उलटी आहे की गेल्याच्या नंतर नैवेद्य करता, गेल्यानंतर वेळ देता, गेल्यानंतर बसता. म्हणून देवानं ज्ञानोबारायाच्या चेहऱ्याकडे पाहायचं आणि रुक्मिणीनं एक एक घास माऊलीच्या मुखामध्ये घालायचा. आठवण यायची मुक्ताबाईंना, या समाजाने आम्हाला मांडे सुद्धा नीट खाऊ दिली नाही, एक सणवार कधी आमचा व्यवस्थित झाला नाही. मग आज जगाची मालकी पुरणपोळीचा घास भरत होत्या, गोड गोड अशी कढी आमटी माऊलीला सगळ्यांनी जेवू घातलं. सगळ्या ऋषी मुनी गण गंधर्व कोण कोण आले होते, इमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करिता ती. मग द्वादशीचा पारण्याचा कार्यक्रम फार सुंदर झाला. दिवसभर सगळ्या चर्चा झाल्या आणि आज त्रयोदशीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला ज्ञानोबारायांना सगळ्यांनी इथेच या घाटावरती आणलं आणि पवित्र असं इंद्रायणीच्या शुद्ध जलाने स्नान करत करत, माझी घड्याळ बंद पडली का? किती वाजले? 15 मिनिटं बाकी. मला घड्याळ द्या. आणि मग माऊलीच्या स्नानाचा सोहळा झाला साहेब. आणि कोणती पूजा केली हो ज्ञानोबारायांनी? तया सत्कर्म ईश्वरा सोकर्म कुसुमांची विरा पूजा केली हो या परा तोषाला. जे कर्म केले होते ते सगळे कर्म पांडुरंगाच्या चरणी समर्पित केले. ही झाली महापूजा. ही पूजा केली. आणि काय दुसरी काय पूजा केली साहेब? ही जी वाणी दिली ईश्वराने परापश्यंती मध्यमा वैखरी, या वाणीनं तुझ्या गुणगान केल्याशिवाय कुणाचं नाव घ्यायचं नाही, ही वाणी समर्पित केली पांडुरंगाच्या चरणाशी ज्ञानोबारायाने. आणि मग कोणतं फूल आणि फळ वाहिलं ते बी ऐकायचा समाजाने. साहेब, माऊली आणि तुकोबरायांनी पांडुरंगाच्या चरणाशी मुक्ताफळ वाहिलं. मुक्ताफळ नावाचं कोणतंही फुल त्रिभुवनात नाही. चरणाशी साधूच्या आला तर मनात शंका ठेवू नका, माऊली सगळं करील असं म्हणून मोकळे व्हा, त्याचं नाव हे मुक्ताफळ. मग कोणती पूजा केली? पूजा होते मुक्ताफळी, पूजा होते मुक्ताफळी, होते मुक्ताफळी, पूजा होते मुक्ताफळी. रस ओविया मंगळी, रस ओविया मंगळी, मंगळी पूजा होते मुक्ताफळी, पूजा होते मुक्ताफळी, पूजा होते मुक्ताफळी, मुक्ताफळी, मुक्ताफळी. कृतकर्म अर्पण केल्याच्या नंतर माऊलीच्या दर्शनासाठी जेवढे आले होते त्या सगळ्यांना कर्मातून मुक्त केलं. जेवढे टाळकरी उभे, जेवढे ऐकायला उभे, यांनी मुक्ताफळ होऊन उभं राहायचं. ही कोणती फळी आहे?
ही कोणती फळी आहे? मुक्ता फळी. ही गटाची, तटाची, फडाची, मठाची, मंदिराची नाही, ही मुक्ता फळी आहे, जी जीवनात मुक्त झालेली लोक आहेत. अशी फळीची फळी ज्ञानोबरायांनी उभ्या केल्या, वाणी समर्पित केली. सुंदर असा कपडावरती गंध लावला. सगळ्यांना फुलं द्या. सगळ्यांच्या हृदयामध्ये ह्या सगळ्या आठवणी आणा. 727 वर्षापूर्वी झालेला तो प्रसंग डोळ्यासमोर आणा आणि मी सुद्धा माऊलीची पूजा करतो अशी भावना ठेवा आणि पूजा सुरू करा. मग ज्ञानोबरायांची पूजा झाल्यानंतर प्रत्येकाने ज्ञानोबरायांच्या पायावरती तुळशीचं पान ठेवत गेलं, तुळशी मंजळ वाहत गेली, फुलं वाहायला लागली. ते कोणते फुलं वाहिले माहितीये का? मुक्त. इथून जाताना म्हणा मी मुक्त झाले जीवनात, मला काही राहिलं नाही, कारण मी ज्ञानोबरायांचं दर्शन घेतलेलं आहे. काम, क्रोध, विकार, वासना याच्यातून बाजूला पडायचं. आणि अशा सर्व संतांनी मग ती पूजा केली जी तुम्हाला आताही करता येते, घरी गेल्यावरही करता येते. जे कर्म करता ते कर्म ब्रह्मार्पण केले पाहिजे, माऊलीला अर्पण केले पाहिजे. आणि मग वाद्य सगळी घेतली. दिंड्या पताकांचे भार मिळाले अपार वार करी. आणि मग सगळ्यांचं भजन सुरू झालं आणि माऊलीला भजनात वाजत गाजत त्याच घाटाकडून सिद्धेश्वरांच्या दर्शनाकडे घेऊन गेले. आणि त्या भजनाचा एकच आवाज झाला, म्हणून ही एकच टाळी आहे बरं का. एक टाळी म्हणजे सगळं सोडून देणे आणि एकाच भावनेनं इथून पुढं जगणे. ज्ञान हो बा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
हो ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली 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 करत ज्ञानोबारायांना घेऊन ही सगळी मंडळी सिद्धेश्वरांच्या दर्शनाला गेली. सिद्धेश्वरांच्या चरणाची मानसिक पूजा ज्ञानोबारायांनी केली. सिद्धेश्वराशी संवादही साधला. हे ईश्वरा, सर्वेश्वरा, परमेश्वरा, तू मला दिलेल्या या देहाचं सुंदर दान आज मी तुमच्या चरणाशी समर्पित करतो. आणि म्हणून भगवान निळकंठ सिद्धेश्वर समाधीतून प्रकट झाले. ज्ञानोबरायांचे दोन्ही हात धरून ज्ञानोबरायांना आपल्या हृदयाशी लावलं. मग ज्ञानोबरायांनी भगवान सिद्धेश्वराकडे मागणं मागितलं, हे परमेश्वरा, जेव्हा मी पंढरीला जाईन ना तर तुम्ही मला, मी गेल्याच्या नंतर मला तुम्ही परवानगी दिली पाहिजे. आणि म्हणून आजही आस्तिक नास्तिक लोकांना जर माऊली देव आहे असं पाहायचं असेल तर ज्येष्ठ वद्य अष्टमीच्या दिवशी जेव्हा दिंडी येथून जाते मंदिरातून, तेव्हा भगवान सिद्धेश्वरांचा कळस हलतो, ते त्यांना परवानगी देतात. मग त्यांच्या समोर जो नंदी होता, उठविला नंदी शिवाचा ढवळा, त्या नंदीला बाजूला केलं. आतमध्ये अगोदरच समाधीची जागा अतिशय स्वच्छ करून ठेवली होती. सडा टाकला होता, सुंदर सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या, बेलपत्र, झेंडूची फुले, विविध प्रकारची शेवंती, जाई, जुई, मोगरा अशा सगळ्या यांनी समाधीची जागा अतिशय सुंदरपणे साजवली होती. एक छानपैकी त्या ठिकाणी व्याघ्रासन टाकलं. त्यानंतर पांडुरंगानी एक हात आणि निवृत्तीनाथांनी एक हात असे दोन्ही हात ज्ञानोबरायांचे धरले. ज्ञानोबाराय सगळ्याकडे पाहत होते, मुक्ताबाईकडे पाहत होते. तो प्रसंग खूप भावविभोर आहे, आपण दरवर्षी तो ऐकतोच, त्यात गेल्यानंतर आपल्याला बाहेर पडता येणार नाही. आणि मग ज्ञानेश्वर महाराज हळूहळू असे समाधी स्थळाकडे जाऊ लागले. देवनिवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. अनादी काळापासून असलेल्या आमच्या हृदयातलं अज्ञान ज्यांनी प्रकाशित केलं अशी आमची माऊली, सकळ जनांचा आधार आता यापुढे आपल्याला डोळ्यांना दिसणार नाही. म्हणून प्रत्येकाचं हृदय भरून आलं. तर ओक्साबोक्सी लोक रडत होती, माऊली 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 असा टाहो सगळीकडे फुटत होता. ज्ञानोबरायांनी दोन्ही हातांनी सगळ्या लोकांना मनापासून नमस्कार केला. तेव्हापासून हे प्रथा, हे दोन्ही हात एका ठिकाणी आले, जगातली सगळी कामं पूर्ण होतात असं आहे.
तुकोबारायांनी ते सांगितलं. सगळ्याला नमस्कार केल्याच्या नंतर पांडुरंगाचं दर्शन घेऊन पांडुरंगाने आणि निवृत्तीनाथांनी दोन्ही हात धरले आणि ज्ञानेश्वर महाराज समाधी स्थळावरती आले. समाधी या शब्दाचा अर्थ जाळून घेणे असा होत नाही, मेल्यानंतर काही होणे असं होत नाही. या जगाकडे पाहताना मी आणि जग दुसरं तिसरं नसून ते एकच आहे, अशा सोहम भावाची ही समाधी आहे. तिला सम अधिक आधी असं म्हणतात, असंही करता येईल. या सृष्टीला जगाने पहिल्यांदा मी माझ्या समान आहे विषमता घालून त्या अवस्थेला गेल्याच्या नंतर ती समाधी आहे. म्हणून जगातल्या सगळ्या सिद्धांच्या समाध्या वेगळ्या आहेत आणि ज्ञानेश्वर महाराजांची ही समाधी अलौकिक आहे, कारण ही संजीवन समाधी आहे. तिथे जी ज्ञानेश्वरी आहे ती पुन्हा एकदा मरणाऱ्या माणसाला प्रेरणा देते, जीवन जगणाऱ्याला ऊर्जा देते, ती अमृताच्या सारखं माणसाला अमर करते. म्हणून ही समाधी संजीवन आहे. ज्ञानेश्वरी ही ज्ञानोबरायांची आवडती प्रत, सगळ्यात जास्त प्रेम ज्ञानोबरायांचं ज्ञानेश्वर. त्याकाळी तिला भावार्थ दीपिका असं नाव असायचं. पुढे नंतर ज्ञानेश्वर महाराजांचा काशीमध्ये मोठा सोहळा झाला, त्यानंतर तिला ते ज्ञानेश्वरी हे नाव दिलं गेलं. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी समोर ठेवली. नामदेव महाराज, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, काही ठराविक माणसं समाधीच्या स्थानी गेली आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी कृतज्ञता व्यक्त केली. देवाच्या डोळ्याकडे पाहिलं, पांडुरंगा कृपा करा की शुद्ध एकादशीला तुमचा मान राहीलच, पण उद्या एकादशीला तुम्ही आळंदीला मान द्या. म्हणून उद्या एकादशीला पांडुरंग आळंदीमध्येच राहतात. देवाने मान हलवली, मोठा मान देऊन टाकला. ही भागीरथी दर्शनासाठी दिलेला आणि सगळ्या तीर्थांनी येऊन इथे शरणागती घेतली. ज्ञानोबरायाला स्नान घालण्यासाठी जगातली सगळी तीर्थ इथं मध्यानकाळी असतात. मध्यानकाळ 12 वाजत आले होते. कणभर सूर्यही थांबला. लाखो पताका अवतीभोवती आसमंतात फिरकत होत्या. एकच आवाज करत करत ज्ञानोबरायांनी भीममुद्रा लावली, आसन घातलं. आसन घातलं, पद्मासनामध्ये आपल्या कुंडलीला आज्ञा केली आणि मूलाधार चक्रात असलेली आपली शक्ती, ऊर्जा, प्रेरणा ती स्वाधिष्ठान चक्रामध्ये घेतली. स्वाधिष्ठान या शब्दाचा अर्थ होतो की आता हे विश्वच माझं अधिष्ठान आहे. अशा स्वाधिष्ठान चक्रातून ज्ञानोबाराय मणिपूर चक्रामध्ये गेले. मणिपूर चक्रातून कुणालाच बाहेर पडता येत नाही, कारण माणसाचं मन कधीच स्थिर राहत नाही. आपण इथं जरी बसलो तरी एका सेकंदात हजार विचार मनामध्ये येऊन जातात. मग माऊली का म्हणायचं, तर मणिपूर चक्रात गेल्याच्या नंतर माऊलीने आपल्या शक्ती साधनेने मणिपूर चक्राला चाटूनच घेतलं. त्यांचं मन मन राहिलं नव्हतं, ते नमन झालं होतं. म्हणून जो नमन करतो त्याचं सुद्धा मन राहत नाही. नमन ही पाया पडण्याची प्रक्रिया नाही, मन संपवण्याची प्रक्रिया आहे. त्या मणिपूर चक्राला चाटून गेल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराज हृदयाकाशामध्ये गेले. इथे विशुद्ध नावाचं, अनाहत नावाचं चक्र आहे. या अनाहत नावाच्या चक्राला कोणी टच करू शकत नाही बरं का. हे जे प्रेम म्हणतो ना आपण, दिल वगैरे फोटो वगैरे काढतो, तो या हृदयाचाच भाग आहे. हृदयाची जागा इतकी सुकुमार, नाजूक आणि इतकी अतिगुह्य आहे, या जागेला स्पर्श कुणालाच करता येत नाही. ही जागा ज्ञानोबरायांनी ह्या संपूर्ण विश्वाला दिली. तुमच्या हृदयात काय तुम्हालाच माहिती आहे, पण ज्ञानोबरायांनी हृदयात काय काय ठेवलं माहिती आहे का? संपूर्ण विश्व ही संपूर्ण सृष्टी. विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म. या हृदयाकाशामध्ये विश्वाला स्थापन केल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी ऊर्जा म्हणजे काय, कधी मन खाली जाणारच नाही. मग विशुद्ध चक्रामध्ये आले. विशुद्ध चक्राचा अर्थ काय होतो? ज्याला जगाकडे पाहताना विषमताच कधी दिसली नाही, अशा विशुद्ध चक्राची फलप्राप्ती असते. तिथूनही ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मनाला बाजूला केलं आणि आज्ञाचक्रात आले. आणि आज्ञाचक्रात आल्याच्या नंतर आपली जी दृष्टी होती ती ऊर्ध्वगामी केली आणि ऊर्ध्वमुखे आळविला सोहम शब्दाचा नाद. या ज्ञानी आज्ञाचक्रालाच आज्ञा केली की या सृष्टीमध्ये जो कोणी माझ्या प्रांगणात येईल, जो कोणी दर्शनाला येईल, त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते सहस्रदळ चक्रात गेले इथे. आणि सहस्रदळ चक्रात गेल्याच्या नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी पांडुरंगाच्या डोळ्याकडे पाहिलं आणि देवाला दान मागितलं. देवनिवृत्ती आणि धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया.
3.5 पावलं टाकली. ज्ञानोबाराय समाधी स्थळावरती बसले. ज्ञानेश्वरीला घेतलं, हृदयाला लावलं, समोर प्रत ठेवली. भीममुद्रा निरंजनी लीन झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. हात जोडले माऊलीनी, पांडुरंगाच्या डोळ्याकडे पाहिलं, निवृत्तीनाथांच्या डोळ्याकडे पाहिलं आणि हळूहळू हळू आपले नेत्र बंद करून घेतली. त्याच वेळेला नामदेव महाराज मोठ्यानं रडले, देवा पाहता काय, अहो आता जगात ज्ञान सांगणारा ज्ञानसूर्य हा आपला पांडुरंगा, बाप आमचा ज्ञानेश्वर समाधीस्थ बसला. आणि म्हणून नामदेव महाराज पांडुरंगाच्या गळ्यात पडले आणि सगळे खूप रडायला लागल्याबरोबर नामदेव महाराज काय म्हणाले, नामा म्हणे आता लोपला दीन कर, नामा म्हणे आता लोपला दीन कर. सगळ्यांनी पुष्पवृष्टी करा. बाप ज्ञानेश्वर, बाप बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ, नामा म्हणे आता लोपला दीन कर, नामा म्हणे आता लोपला दीन कर. ज्ञानोबा ज्ञानोबा ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, ओ ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. भजन करा, भजन, सगळा आवाज. ज्ञानोबा माऊली तुकाराम, हो ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, हे तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली,
ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ओम ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघा जने प्रकाश, काला वाटो
एकामेका
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका सांगू.
काला वाटू एकामेका वैष्णविका संभ्रम,
तुका म्हणे भूमंडली आम्ही बने वेडाळे, काला वाटू एकमेका.
वैष्णविका संभ्रम.
जय विठ्ठल जय जय
जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय विठ्ठल. बोलिले लेकुरे वेडे वाकोडे उत्तरे.
क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
हे नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया प्रेक्षका.
क्षमा अपराध महाराज तुम्हीच.
आज करून आरती चक्र पाणी ववाळीते. पाहता ओ सकळा पुण्यवंता तुम्ही बाळा. हो तुका वाहे टाळी उभा सानिध्य जवळी.